नमस्कार मित्रांनो, share market marathi या तुमच्या आवडत्या podcast मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण नेहमीच भारतीय शेअर बाजाराबद्दल बोलतो, वेगवेगळ्या स्टॉकचा अनालिसिस करतो, पण आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत की ज्याचा थेट संबंध आपल्या भारतीय फार्मा कंपन्यांशी आहे आणि त्यांच्या शेअरच्या किमतींशी आहे. आणि हा विषय आहे अमेरिकेतील USFDA म्हणजे United States Food and Drug Administration याच्याबद्दल. तुम्ही अनेकदा बातम्यांमध्ये ऐकलं असेल की अमुक तमुक फार्मा कंपनीला USFDA कडून ऑब्झर्वेशन्स मिळाल्या किंवा या कंपनीच्या प्लांटवर इम्पोर्ट अलर्ट लागला आणि त्याच्यानंतर लगेच त्या कंपनीचा स्टॉक खाली येतो. पण हे नक्की का होतं, याचा आपल्यासारख्या सामान्य गुंतवणूकदारावर काय परिणाम होतो आणि आपण अशा परिस्थितीत काय करायला पाहिजे हे आज आपण सविस्तर समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. सर्वप्रथम USFDA म्हणजे काय हे समजून घेऊया. USFDA ही अमेरिकेतील एक सरकारी संस्था आहे. जशी आपल्याकडे अन्न आणि औषध प्रशासन आहे, तसंच हे अमेरिकेतलं औषध आणि खाद्यपदार्थावर नियंत्रण ठेवणारं एक अत्यंत महत्त्वाचं नियामक मंडळ आहे, म्हणजे रेग्युलेटरी बॉडी आहे तिथली. भारतीय फार्मा कंपन्यांसाठी USFDA इतकं महत्त्वाचं का आहे याचं एक कारण सोपं आहे. भारत हा जगातील फार्मसी ऑफ the world म्हणून ओळखला जातो. आपण अमेरिकेला मोठ्या प्रमाणामध्ये जेनेरिक औषधं म्हणजे जेनेरिक ड्रग्ज येते म्हणजेच पेटंट नसलेली कमी किमतीची औषधं निर्यात करतो. निर्यात म्हणजे एक्सपोर्ट करतो. भारतीय फार्मा कंपन्यांच्या एकूण उत्पन्नापैकी 30 ते 40% कमाई फक्त अमेरिकेतून येते. त्यामुळे जर तुम्हाला अमेरिकेच्या बाजारामध्ये तुमचं औषध विकायचं असेल तर तुम्हाला USFDA ची परवानगी घ्यावीच लागते. आता USFDA कोणत्या गोष्टी तपासते? सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट तपासते ती म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीज, म्हणजे औषध बनवण्याचा प्लांट. USFDAचे इन्स्पेक्टर्स अचानकपणे किंवा ठरवून भारतीय कंपन्यांच्या प्लांटमध्ये जातात आणि तिथे सर्व नियम पाळले जात आहेत की नाही हे तपासतात. क्वालिटी कंट्रोल चेक करतात. औषधांची गुणवत्ता, सुरक्षितता आणि परिणामकारकता तपासली जाते. यात डेटा इंटिग्रिटी म्हणजेच रेकॉर्ड्समध्ये कोणती फेरफार केलेली नाहीये ना याची पण खात्री केली जाते, म्हणजे क्वालिटी कंट्रोल जे आहे ते चेक केलं जातं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे काय की good manufacturing practices GMP certified हे काही महत्त्वाचे सेट आहेत जे औषध बनवताना पाळले जाणं गरजेचं असतं. जर USFDAच्या तपासणीत काही त्रुटी आढळल्या तर काय होतं, तर मग USFDA त्या कंपनीला वेगवेगळ्या प्रकारच्या नोटीस पाठवते. चला त्याच्याबद्दल जाणून घेऊयात. सर्वात आधी फॉर्म 483 इन्स्पेक्शन झाल्यावर इन्स्पेक्टरला काही त्रुटी आढळल्या तर ते या फॉर्ममध्ये त्या लिहून कंपनीला देतात. याला ऑब्झर्वेशन्स असं म्हणतात. कंपनीने या ऑब्झर्वेशन्सवर समाधानकारक उत्तर दिलं आणि सुधारणा केल्या तर विषय इथंच मिटतो. पण जर त्रुटी गंभीर असतील तर पुढचं पाऊल उचललं जातं. उदाहरणार्थ sun pharma. सन फार्माच्या गुजरात येथील हालोल प्लांटवर जून 2025 मध्ये USFDAने तपासणी केली, त्यात त्यांना 8 ऑब्झर्वेशन्स मिळाल्या. त्यानंतर लगेच सन फार्माचा शेअर सुमारे 2% खाली पडला. जरी कंपनीने यावर सुधारणा करणार असल्याचं सांगितलं असलं तरी मार्केटमध्ये एक अनिश्चितता, अनसर्टेनिटी निर्माण झाली. जर त्रुटी खूप गंभीर असतील आणि कंपनीने समाधानकारक उत्तर दिलं नाही तर USFDA warning letter पण पाठवतं. वॉर्निंग लेटर म्हणजे शेवटचा इशारा. या पत्रात कंपनीने काय सुधारणा करायला हव्यात हे स्पष्ट लिहिलेलं असतं.
वॉर्निंग लेटर मिळाल्यावर शेअरची किंमत खूप वेगाने खाली येऊ शकते, कारण यामुळे त्या प्लांटमधून अमेरिकेला होणारी निर्यात थांबू शकते. आणि सर्वात गंभीर गोष्ट म्हणजे इम्पोर्ट अलर्ट. जर कंपनीने वॉर्निंग लेटर मिळाल्यानंतर सुद्धा सुधारणा केली नाही तर USFDA त्या प्लांटमधून अमेरिकेला होणारी औषधांची आयात पूर्णपणे थांबवतं. म्हणजेच त्या प्लांटमधून तयार होणारी औषधं अमेरिकेत विकता येत नाहीत. त्यामुळे कंपनीच्या उत्पन्नावर, रेव्हेन्यूवर आणि त्याच्या प्रॉफिटवर, नफ्यावर खूप मोठा परिणाम होऊ शकतो. मित्रांनो, सध्याच्या मार्केटमध्ये असे काही स्टॉक्स आहेत ज्याच्यावर USFDAच्या बदलांचा थेट परिणाम दिसत आहे. काही दिवसांपूर्वी lupin आणि dr reddys labs यांनी अमेरिकेतून काही औषधांच्या बॅचेस परत घेतल्या. याचं कारण होतं उत्पादन करताना झालेल्या काही त्रुटी. जेव्हा अशी बातमी येते तेव्हा शेअरची किंमत लगेच खाली येते. दुसरी गोष्ट म्हणजे अमेरिकेचे अध्यक्ष donald trump यांनी फार्मा इम्पोर्ट्सवर नवे टॅरिफ म्हणजे आयात शुल्क वाढवण्याबद्दल संकेत दिले आहेत. यामुळे ग्रॅन्युल्स india, aurobindo pharma सारख्या कंपन्यांच्या शेअर्सवर दबाव दिसून आला आहे, कारण की या कंपन्यांचं अमेरिकेतून येणारं उत्पन्न मोठं आहे. हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि चालू घडामोडींवर आधारित विषय आहे, ज्याचा भारतीय फार्मा कंपन्यांवर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता आपण अशा एका विषयावर बोलू जो थेट राजकारण आणि आंतरराष्ट्रीय व्यापार दोघींशी जोडला गेलेला आहे, आणि तो आहे अमेरिकेचे अध्यक्ष donald trump यांचा संभाव्य व्यापार धोरणांचा. तुम्ही ऐकलं असेल की अमेरिकेत सध्या अमेरिका फर्स्ट नावाचं एक धोरण खूप चर्चेत आहे. याचा अर्थ अमेरिकेला सर्व बाबतीत, विशेषतः व्यापारात प्राधान्य देणं. याच धोरणाचा एक भाग म्हणून donald trump यांनी भारतासह अनेक देशातून होणाऱ्या आयातींवर, इम्पोर्ट्सवर म्हणजे अमेरिकेत येणाऱ्या वस्तूंवर टॅरिफ्स म्हणजे आयात शुल्क लावण्याची धमकी दिलेली आहे. तर नक्की काय झालं आहे? donald trump यांनी 1 ऑगस्ट 2025 पासून भारताच्या आयातीवर 25% पर्यंत टॅरिफ लावण्याची घोषणा केलेली आहे. या घोषणेमागे काही प्रमुख कारण आहेत. भारताचं जास्त टॅरिफ. ट्रम्प यांच्या मते भारत अमेरिकेतून येणाऱ्या वस्तूंवर खूप जास्त टॅरिफ लावतो, ज्यामुळे अमेरिकेच्या कंपन्यांना नुकसान होतं. रशियाशी संबंध आहे भारताचा, भारताचे रशियाशी असलेले मजबूत संबंध आणि रशियाकडून मोठ्या प्रमाणात तेल आणि शस्त्रसामुग्रीची खरेदी यावरही ट्रम्प यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. याचा भारतीय कंपन्यांवर काय परिणाम होऊ शकतो? तर मित्रांनो, हा मुद्दा खूप गंभीर आहे. pharma sector मध्ये भारत हा अमेरिकेसाठी एक महत्त्वाचा भागीदार आहे. अमेरिकेला लागणाऱ्या जेनेरिक औषधांपैकी जवळजवळ 40% औषधं भारतातून जातात. ही औषधं स्वस्त असल्याने अमेरिकन रुग्णांसाठी ती महत्त्वाची आहेत. जर 25% टॅरिफ लागू झालं तर काय होईल? तर निर्यात खर्च खूप वाढेल. भारतीय फार्मा कंपन्यांसाठी अमेरिकेला औषध निर्यात करणं खूप महाग होईल. त्यांच्या औषधांची किंमत वाढेल, नफ्यावर परिणाम होईल. किंमत वाढल्यामुळे मागणी कमी होऊ शकते. परिणामी भारतीय कंपन्यांच्या नफ्यावर थेट नकारात्मक परिणाम होईल. शेअर्सवर दबाव येऊ शकतो. त्याच्यामुळे ज्या कंपन्यांचं अमेरिकेतून येणारं उत्पन्न मोठं आहे, जसं की Granules India, Aurobindo Pharma, Dr Reddy's यांच्या शेअरवर मोठा दबाव येऊ शकतो. इन्व्हेस्टर घाबरून शेअर्स विकू शकतात, त्यामुळे त्यांच्या किमती खाली जातील. पण यात एक दुसरी महत्त्वाची बाजू सुद्धा आहे. फार्मा उद्योगातील तज्ज्ञांचं मत आहे की टॅरिफचा फटका भारतीय कंपन्यांपेक्षा जास्त अमेरिकेलाच बसेल, कारण की स्वस्त औषधांचा तुटवडा निर्माण होईल. अमेरिकेमध्ये स्वस्त जेनेरिक औषधं मिळणं कठीण होईल, त्यामुळे औषधांच्या किमती वाढतील आणि सामान्य रुग्णांना जास्त पैसे द्यावे लागतील. पर्यायी पुरवठादार नाहीये दुसरा. भारताइतक्या मोठ्या प्रमाणात आणि त्याच गुणवत्तेत स्वस्त औषधं पुरवणारे फार कमी देश आहेत. अमेरिकेला लगेच दुसरा पुरवठादार शोधणं जवळजवळ अशक्य आहे. राजकीय दबाव सुद्धा आहे. अमेरिकेतील फार्मा कंपन्या आणि रुग्णांच्या गटांकडून ट्रम्प प्रशासनावर टॅरिफ मागे घेण्यासाठी मोठा दबाव येऊ शकतो. इन्व्हेस्टर्सनी काय लक्षात ठेवायला पाहिजे हा मुद्दा अजूनही पूर्णपणे स्पष्ट झालेला नाहीये. अनेक राजकीय आणि व्यापारी चर्चा अजूनही सुरू आहेत. ट्रम्प यांनी अनेकदा अशा घोषणा केल्या आहेत, पण त्या प्रत्यक्षात येण्यासाठी वेळ लागतो किंवा त्यात बदल होतात. म्हणून गुंतवणूकदार म्हणून आपण यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. एका चांगल्या रिसर्च आणि मजबूत फंडामेंटल्स असणाऱ्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली असेल तर अशा बातम्यांनी लगेच घाबरून जायचं नाही आहे. दीर्घकाळात कंपन्या अशा संकटातून मार्ग काढतात, पण शॉर्ट टर्मसाठी म्हणजेच कमी कालावधीसाठी बाजारात थोडी अस्थिरता, व्होलॅटिलिटी नक्कीच पाहायला मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे USFDAच्या नियमांसोबतच अमेरिकेतील राजकीय आणि व्यापारी धोरणंही भारतीय फार्मा स्टॉक्सवर परिणाम करतात. म्हणून गुंतवणूक करताना या दोन्हींचा विचार करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आज आपण USFDA आणि त्याचा भारतीय फार्मा स्टॉक्सवर कसा परिणाम होतो हे सविस्तर पाहिलं. लक्षात ठेवा, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. पुढच्या भागात आपण अशाच एका नवीन आणि महत्त्वाच्या विषयावर बोलू. तोपर्यंत हॅपी इन्व्हेस्टिंग.